आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.
असंच घ्या ना. हा, आपण बघत आहात BS4 news channel. हे चॅनल घेऊन येतो नियमित राजकीय, सामाजिक, धार्मिक आणि इतरही आंदोलनाच्या. आज म्हणजे या नागपूर विधान भवनावर या आदिवासींचं एक भव्य अशा मोर्चाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. या मोर्चासंबंधी आपण काही इथे कार्यकर्ते आहेत, त्यांना आपण विचारू या संबंधामध्ये माहिती. आपलं नाव काय?
नंदुभाऊ सहारे, आदिवासी गोवारी युवा शक्ती संघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. जय सेवा.
जय सेवा.
जय सेवा.
आपण हा मोर्चा जो काढला आहे, या मोर्चाच्या संदर्भामध्ये विस्तारित अशी माहिती द्या बरं.
हा मोर्चा निघण्याचं मुख्य कारण असं आहे की आम्ही आज गोंड गोवारी हा समाज संविधानाच्या नुसार केंद्राच्या सूचीमध्ये आदिवासी असताना सुद्धा आम्हाला आज 29 वर्ष होते, आम्हाला न्याय मिळाला होता हायकोर्टाच्या माध्यमातून, पण सुप्रीम कोर्टामध्ये हे BJP सरकार, काँग्रेस सरकार, राष्ट्रवादी सरकार विरोधात जाऊन आम्हाला जो न्याय मिळाला होता तो न्याय आमच्याकडून हिरावून घेतला सुप्रीम कोर्टामध्ये याचिका टाकून. म्हणून आज 1994ला जो हत्याकांड झाला, आज 29 वर्ष होते, 29 वर्ष झाले सुद्धा हे जे गव्हर्नमेंट आहे, हे सरकार आहे, कोणतंही सरकार असो, BJP असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, या सरकारने आमचा आदिवासी गोवारी समाजाचा प्रश्न सोडला नाही. फक्त हे मतापुरता आमचा उपयोग घेण्याचं काम करत आहे आणि कोणताही नेता आमच्यासाठी काम करायला तयार नाही आहे. पण या शासनाला पुन्हा गुंग बहिरं आणि मूक सरकारला जागा करण्याचं एकमेव कारण म्हणून हा आजचा हा 14 तारखेचा डिसेंबरमध्ये मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. समाजावर खूप मोठा अन्याय झाला. 114 लोक शहीद झाल्यानंतरही आज भारतामध्येच नाही, इव्हन देशामध्ये असा आरक्षणासाठी कोणताच समाज या ठिकाणी शहीद झालेला नाही की मला आरक्षण मिळावं म्हणून मला शहीद व्हावं लागलं. आज आमचा समाज आज ग्रामीण भागात असताना ना नोकरीवर आहे ना कोण्या याच्यावर आहे. आम्हाला कास्ट सर्टिफिकेट मिळाली होती हायकोर्टाच्या माध्यमातून, त्यानंतर काही दिवस व्हॅलिडिटी पण मिळाल्या, पण इथल्या आदिवासी मंत्री आहे, काही आदिवासी मंडळ आहे, या माध्यमातून नेत्यांनी ते रोखण्याचं काम आमचं केलेलं आहे. आम्हाला आमचा न्याय मिळाला पाहिजे. जर हा न्याय मिळाला नाही तर येणाऱ्या इलेक्शनमध्ये 2024मध्ये गोवारी समाजाचा दणका काय आहे आम्ही दाखवल्याशिवाय राहणार नाही. कारण विदर्भामध्ये खास करून आमचा समाज पूर्ण 15 ते 16 लाख असताना प्रत्येक मतदारसंघामध्ये आमचा समाज प्रामुख्याने आहे. जर आम्ही कोणत्या पक्षाला निवडून आणायचं का पाडाचं, ही ताकद गोवारी समाजामध्ये आहे आणि ती आम्ही दाखवण्याशिवाय राहणार नाही. या गुंग्या बहिऱ्या सरकारने आता लक्षात घ्यावं, हे शेवटचा मोर्चा आहे. हे जर या मोर्चामध्ये त्यांनी उत्तर दिलं नाही महिन्याभरामध्ये जानेवारीपर्यंत, ते येणाऱ्या 24मध्ये आम्ही आमचं मतदान कोणाला द्यायचं कोणाला नाही त्याचा निर्णय निश्चित मात्र आम्ही घेऊ.
बिलकुल, जर जमी या भूमी या अंतर्गत आपण हे सर्व मागणी करता आणि सरकारशी आपण झुंज देत आहात, हा समोरचा येणारा काळ आपण ठरवणार हे आपल्याला असं वाटते. पण या समुदायामध्ये आदिवासी सोडून इतरही काही या तुमच्या विकासाच्या भूमिकेसाठी समोर आले आहे का? कोणी तुम्हाला पाठबळ आहे का कोण्या पक्षाचं वगैरे?
नाही, कोण्याच पक्षाचं आम्हाला पाठबळ झालेलं नाही आजपर्यंत. आम्ही जेव्हा 1994ला मोर्चा काढला आमच्या आरक्षणा मागणी करता आणि त्यानंतर आज जे BJP सरकार येत नव्हतं महाराष्ट्रामध्ये, तर त्यावेळेस BJP सरकार आलं. BJP सरकारनं आम्हाला वादा केला की आम्ही निवडून आल्यानंतर आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, परंतु GR काढल्यानं जर आमचं 14 ऑगस्ट 2000 कोर्टाच्या माध्यमातून न्याय मिळाल्यानंतर जर हे सरकार GR काढू शकत नाही तर हे सरकार काय कामाचं आमच्यासाठी? म्हणून कोणताही आमचा पक्ष नाही आहे. आम्ही गरीब समाज आहे, आमचा आमदार नाही, खासदार नाही, कोणता ग्रामपंचायतमध्ये कोणता सदस्य नाही, आमचा केवळ मतापुरता उपयोग घेते. बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा अधिकार दिला, एकच व्यक्ती आणि एकच वोट, त्या वोटाची ताकद या विधानसभामध्ये आम्ही निश्चितपणे दाखवू, लोकसभेमध्ये दाखवू. आदिवासी समाज जो आहे तोही आमच्या विरोधामध्ये बोलतात, मंत्री बोलतात, त्यांना ह्या गोष्टी कळत नाही. कारण गोवारी जर प्रामुख्याने यामध्ये आलेला जर समाज समाविष्ट होते तर आज एक आदिवासीची ताकद निर्माण होते. जे आदिवासीवर अन्याय होतो सातत्यानं, माझ्याच गोवारी समाजावर नाही, अशा अनेक जमाती आहे गोवारी आदिवासीमध्ये, त्या समाजाला न्याय मिळाला पाहिजे यासाठी गोवारी समाजाचा प्रदेश अध्यक्ष या नात्यानं पुढे आम्ही काम करायला तयार आहोत.
बिलकुल बिलकुल. बाबासाहेब आंबेडकरांनी हा सैद्धांतिक अधिकार दिला आपल्याला, वन वर्ड वन व्हॅल्यू. तेव्हा येणाऱ्या काळामध्ये आपण हे निश्चितच दाखवाल. पण त्यासह आपल्याला इतरही पक्षाचं, समाजाचं, या लोकांचं तुम्हाला खूपच आवश्यकता आहे, सोबत असावं. या संदर्भात तुम्ही काय वाटेल की तुम्ही कधी काही केला होता का, कोणाला निर्देश केला होता किंवा कोणाला संघटनेला आपण कळवलं या मोर्चाच्या संदर्भात?
या माध्यमातून अनेक वेळा आम्ही आदिवासी विभागालाही निवेदन दिलेले आहे, त्यानंतर मुख्यमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. अशा अनेक डिपार्टमेंटला आम्ही जे आदिवासी विभाग आहे, परंतु कोणतंही सरकार आमच्या बाजूने विचार करायला तयार नाही. का आम्ही या भारतामध्ये नाही आहोत का? इथल्या लोकशाहीमध्ये आम्ही नाही आहोत का? आम्ही मतदान करत नाही का? मग अशा भोळ्या बाबळा सरकारला फिरवण्याचं काम जर करत असेल, लॉलीपॉप देण्याचं काम जर करत असेल तर आम्ही त्याचा निश्चितपणे या ठिकाणी आम्ही निषेध करतो. आणि हा जो भव्य दिव्य मोर्चा आज या समाजावर पुन्हा 29 वर्षामध्ये या नागपूरमध्ये मला यावं नाही असं वाटते, कारण त्यावेळेस जो अन्याय झाला तो अन्याय कोणत्याच जमातीवर झालेला नाही. हे खूप मोठं दुःख आहे. आमचा जो भोळा बाबळा समाज आहे, चिल्लेपाल्ले आहे आमचे, 114 लोक शहीद झाले. या ठिकाणी रक्त सांडलं आमचं, ते रक्त पुसण्याचं काम त्यावेळेस काँग्रेस सरकारनं केलं आणि आता BJP आहे सध्या सत्तेमध्ये. आज इथले फडणवीस साहेब आहे, त्या साहेबांना सगळं माहीत आहे की गोवारी समाजाचं काय. जर यांनी पुढाकार घेतला तर निश्चित आमच्या मायबापा हो, तुम्हाला एक विनंती आहे आमच्या आदिवासी गोवारी समाजाच्या माध्यमातून, जर तुम्ही निश्चित केलं नाही, 29 वर्षाचा काळ तो 29 वर्षाचा होता, पण नंदू सहारे इथे आता थांबणार नाही. पूर्ण विदर्भ महाराष्ट्रभर पिंजून काढून येणाऱ्या इलेक्शनमध्ये कोणाला मतदान करायचं नाही करायचं या संदर्भात पूर्ण निर्णय आम्ही सर्वच्या संघटनेच्या वतीनं आम्ही निश्चित घेऊ.
बिलकुल येणारा काळ हा आदिवासीचा असेल असं नंदुभाऊ सहारे यांनी या ठिकाणी आपलं मत या ठिकाणी मांडलेलं आहे. तेव्हा असंच आपण मोर्चाच्या समोर जाऊया आणि यानंतर यांची भूमिका काय आहे. मी BS4 news चॅनलसाठी संजय खांडेकर, माझ्यासह सूरज भिलकर. धन्यवाद.